राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम विशेष आरोग्य तपासणी व संदर्भ सेवा मोहीम या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रत्येक तालुका स्तरावर नेवासा तालुका अंतर्गत निवडलेल्या कैलासवासी सौ बदामबाई धनराज शेठ गांधी विद्यामंदिर नेवासा येथे शाळेमध्ये 1 मार्च 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी ग्रामीण रुग्णालय नेवासा येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रामेश्वर काटे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहनसिंग बागवान, CDPO सौ पवार मॅडम, THO doctor Deepak Dhimbar, RBSK वैद्यकीय अधिकारी doctor Aware Vijaykumar sir, doctor Harishchandre Meenakshi, doctor Chaitanya Najan, doctor Pratiksha Dhanwade, doctor Pathan Sujat, doctor Pathan Tabassum, doctor Shete Akshay, doctor Nagare Anagha, doctor Mateen Shaikh, doctor Sheetal Pardeshi, doctor Waghmode Shivaji, doctor Anita Jadhav, RBSK अंतर्गत फार्मासिस्ट सारंग राऊत, निलेश बोरुडे, आकाश पवार, सायलेश जाधव, सौ वाघ शुभांगी, RBSK ANMच्या माधुरी गोरे, जनाबाई सुरासे, सुषमा वलटे, RKSK Pradeep Chakolkar, कैलासवासी सौ बदामबाई धनराज शेठ गांधी विद्यामंदिर नेवासा येथील प्राचार्य नाणेकर सर, आव्हाड सर, नाईक सर, सौ वाळुंजकर मॅडम व इतर शिक्षक वृंद उपस्थित होते. यावेळी CDPO सौ पवार यांचा सत्कार डॉक्टर मीनाक्षी हरिश्चंद्रे यांनी केला. कार्यक्रमादरम्यान प्रास्ताविक डॉक्टर पठाण यांनी केले. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची माहिती डॉक्टर आव्हाड सर यांनी सांगितली. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत हृदय शस्त्रक्रिया, दुभंगलेले ओठ, डोळे तपासणी, अपंग यासारख्या आजारांवर मोफत उपचार केले जातात. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत 0 ते 18 वर्षे वयोगटातील विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात येते. या कार्यक्रमाअंतर्गत नेवासा RBSK team अंतर्गत झालेल्या शस्त्रक्रियाचे लाभार्थी यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले व या कार्यक्रमाअंतर्गत झालेल्या शस्त्रक्रियामुळे बालकांना झालेल्या फायद्याची माहिती पालकांना उपस्थितांनी दिली. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर मतीन शेख यांनी मानले.